15 वर्ष प्रलंबित असलेला मौज नाळवंडी शिवरस्ता अखेर खुला. बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्या पुढाकारामुळे अनेक वर्ष बंद असलेला शिवार रस्ता 19 नोव्हेंबर रोजी खुला करण्यात आला. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निर्देशानंतर राज्यभरासह बीडमध्ये प्रशासन तत्पर झाले. पोलिसांसह प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून जेसीबीच्या सहाय्याने रस्ता मोकळा केला. शेतकरी भारत डावकर म्हणाले, रस्ता खुला झाला म्हणजे आमचे जगणेच खुलले. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन्स, अप्पर जिल्हाधिकारी हरीश धार्मिक, एसडीओ कविता जाधव यांचे सहकार्य. 6 महिन्यात 55पेक्षा जास्त रस्ते मोकळे. तहसीलदार शेळके यांची जलद गती.
आणि जे आपले तहसीलदार आहेत शेळके साहेब, हे देखील रस्ते शेतकऱ्यांसंदर्भात जे काही प्रश्न असतील त्याच्या संदर्भात कार्यतत्पर आहेत. मी सर्व बीड जिल्ह्यातील नागरिकांना एक तलाठी व मंडळ अधिकारी संघटनेचे अध्यक्ष या नात्याने आवाहन विनंती करतो किंवा जे काही आपले रस्त्याचे प्रॉब्लेम्स असतील, कुठं जायला रस्ता नसेल किंवा काय अडीअडचणी असतील, त्याच्या संदर्भात जिल्ह्यातले जे काही आपल्या विभागाचे तलाठी व मंडळ अधिकारी असतील त्यांच्याशी आपण संपर्क साधावा आणि त्या बाबतीत निश्चितच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तोडगा काढला जाईल. ठीक आहे, धन्यवाद.
तर आज नेमकं तुम्ही इथे कशासाठी आलेले आहात?
हा जे आपण ज्या ठिकाणी उभो आहोत हा शिवरस्ता आहे. बीड तालुक्यातील या बाजूला आपण बघतो आहे हे मौज गाव आहे आणि या बाजूला आहे नाळवंडीचं शिवार. या शिवावरून जाणारा हा शिवरस्ता आहे. हा शिवरस्ता खुला करून देण्यासाठी अनेक दिवसापासूनची मागणी होती. त्यात कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करून मी हा आदेश दिलेला आहे आणि आज रोजी प्रत्यक्षात हा रस्ता आपण खुला करून देत आहोत.
सर, तुम्ही इतक्या दिवसापासून रस्त्याची मागणी करत आहात, आज तुम्हाला रस्ता मिळाला आहे, तुमची प्रतिक्रिया काय असेल?
आदरणीय बीड तालुक्याचे तहसीलदार तडफदार यांनी आमचे जो प्रश्न आहे शेतकऱ्याचा रस्त्यासाठी उचलून धरला आणि मेहनतली मेहनत करून आम्हाला आज रस्ता करून दिलेला आहे. त्यांची जी टीम आहे, आंधळे साहेब तहसीलदार, आपण मॅडम, त्याच्यानंतर पोलीस साहेब, या सर्वांनी सहकार्य करून आम्हाला हा चांगल्यापैकी चांगला नंबर 1चा रस्ता करून दिलेला आहे. मागच्या 15 वर्षापासून आम्ही ह्या रस्त्यासाठी मागणी करत होतो. आम्हाला शेतात जायचं ठरलं तर आम्ही डोक्यावर खत बी बियाणे घेऊन जात होतो. बांधाने ह्याला हात जोड, त्याला हात जोड, इकून जाऊ दे बाबा, तिकून जाऊ दे बाबा, असं करून आम्ही कसं तरी आमची शेती वेळवाट करत होतो. पण आता आम्हाला हक्काचा रस्ता तहसीलदार साहेबांनी दिलेला आहे. खूप खूप तहसीलदार साहेबाचे आम्ही धन्यवाद मानतो.